कार्य महाविद्यालय बडनेरा अमरावती. आपणास सन्मानित करण्यात येते की आपण आयुष्यभर समाज उपयोगी विविध उपक्रमांच्या माध्यमातून समाजकार्य करीत आहात, तसेच ज्ञानार्जनाचे निस्वार्थ कार्य करीत आहात. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, रक्तदान, जनजागृती, वृक्ष लागवड व संगोपन करून पर्यावरण संवर्धन अशा विविध क्षेत्रात आपले कार्य मौलिक स्वरूपाचे आहे. तसेच सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट संशोधन व विविध नामांकित वृत्तपत्रात सामाजिक समस्येवर आधारित लेखन करून समाजजागृती करण्याचे उल्लेखनीय कार्य करीत आहात. तसेच उत्कृष्ट संघटक, आयोजक, नियोजक आणि अभ्यासू व विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून देखील आपला विशेष परिचय आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि कर्मयोगी संत गाडगेबाबांच्या विचारांचा वसा घेऊन समतेचा व माणुसकीचा संदेश देण्याचा आपला प्रयत्न खरोखरच प्रशंसनीय व अभिनंदनीय आहे. आपल्या कार्यकर्तृत्वाचा आम्ही आदर करतो व आपल्या कार्याचा गौरव म्हणून आपणास हा विशेष पुरस्कार व सन्मानपत्र प्रदान करून सन्मानित करीत आहोत. आपल्या पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.